फक्त सांगतो, जवळपास साठ सत्तर वर्ष झालं मराठवाडा अखंड महाराष्ट्रात आला. आम्ही राहायला महाराष्ट्रात, पण आमचा रेकॉर्ड, आमच्या नोंदी आंध्रात, तेलंगणा, हैदराबाद. तुम्ही राहायला धाराशिवला, तुमची जमीन इथं, सात बारा इथंच पाहिजे ना, तुम्हाला हैदराबादला जावं लागतं. समजून घ्या, हैदराबादचं गॅझेटियर मराठ्यांचं सोनं असताना सुद्धा महाराष्ट्र शासनाच्या रेकॉर्डवर आडी ओळ सुद्धा नव्हती आपल्या, आडी ओळ सुद्धा नव्हती. जे आता तज्ञ, महाज्ञानी, महाकुंडलेश्वर आहेत ना आपले, हे सांगतात ना, इतक्या दिवसात तुम्ही गॅझेटियर कमीत कमी सरकारच्या रेकॉर्डवर तरी आणायला पाहिजे होतं. कमीत कमी रेकॉर्डवर पुढची लढाई आणखी लढता आली असती. आमचा असून कमी लागू केलं. आतापर्यंत भांडण काय होतं, तुम्ही गॅझेटियर का आणत नाही? हे जर आमच्या आधी तुम्ही करून ठेवलं असतं, गॅझेट आणलं बुवा, जे आर काढला बुवा, पण त्याने लागू नाही केला, तिथून पुढे आम्ही लढलो असतो पोरं. किमान आज अशी परिस्थिती झाली, सातारा संस्थांचं गॅझेटियर राजे स्वतः त्या दिवशी शिवेंद्र राजे साहेब म्हणले, मलाच माहित नव्हतं, मलाच माहित नव्हतं म्हणजे त्यांचंच असून, त्यांचं म्हणजे पश्चिम महाराष्ट्राचं असून त्यांना तर कोणीतरी सांगायला पाहिजे होतं ना, महाज्ञानी एखाद्या अभ्यासक तज्ञ की बाबा राजेसाहेब असं असं गॅझेटियर आहे, त्या बिचाऱ्यांनी प्रयत्न केले असते ना. आज पंचवीस लाख नोंदी आहेत त्याच्यात, दीड कोटी मराठी पश्चिम महाराष्ट्राला आरक्षणाला जाते, दीड कोटी. मग हे काम करून घेणं गरजेचं आहे. हैदराबाद गॅझेटियरची ओळ सुद्धा नव्हती, कमीत कमी जी आर निघाल्यामुळं महाराष्ट्र शासनाच्या रेकॉर्डवर आपला तिकडचा रेकॉर्ड सगळा इथं आला. उद्या वाकडा तिकडा उचललं सरळ चालायला लोक, किमान ते पण नव्हतं आतापर्यंत. मी हुशारी न म्हणा, काही मला अडाणी म्हणतात, बरं अडाणी आणतोय ना, तुमच्या दारात ठेवायला लागलो ना एक एक पुरावा आणून, मराठ्यांच्या दारात पुरावा आणून ठेवला ते, मराठ्यांच्या दारात पुरावा आणून ठेवलाय. हे बघतो ही जमिनी, उद्या मी नसलो असलो मेलो फिलो तुम्हाला मराठा कवा म्हणून. हे बघ हैदराबाद गॅजेटचा जी आर काढलेला, चाल अंमलबजावणी करतोय, बापाची पेंड नाही तर महाराष्ट्रात फिरून देणार नाही तुला.
पुन्हा पाडे वाचावं लागले असते. गॅजेटच आणलं नाही, अहवालच नाही, समितीत नेमतो. मराठा बोलायला मोकळा झाला. अहवाल आलाय, गॅजेट आणलंय, सरकारनं स्वीकारलंय, जी आर काढलाय. कमीत कमी काटेरी रस्ता होता तर आम्ही समाजासाठी तो आता डांबरीचा रस्ता करून ठेवलाय. खड्डे फिड्डे बुजून ठेवलेत, खड्ड्यात पडून माझ्या मराठ्याचं तोंड फुटू नये इथपर्यंत करून ठेवले तरी नाव ठेवता हे चुकीचं आहे, ते चुकीचं आहे. कमीत कमी मराठा दोन वर्ष लागला, सत्तर वर्षात न आलेलं आज मराठ्यांच्या महाराष्ट्रातल्या राज्य सरकारच्या रेकॉर्ड गॅजेट आलं. सोपा विजय नाही राव येऊ. काही काही बांडगुळ गुलालच फेकेला. आता गुलाल नको फेकू का शीन फेकतो का तुला अंगावर? तुला काय करायचं गुलाल फेकून? आम्ही वारकरी संप्रदाय मानणारे मराठी, आम्ही छत्रपतींचं हिंदुत्व मानणारे मराठी. असं कोणी म्हणतं का रे? घराचं बांधकाम सुरू केलंय, बांधकामाच्या आधीच तो अगरबत्ती गुलाल नारळ फोडलं करून घर बांधल्यावर फोडू ना असं कोणी म्हणताय का? ती परंपरा आहे, संस्कार आहे. आपण एखाद्या बाजारात बैल विकत घेतला तर आपल्या घरी आल्याच्या नंतर ते देव आहे आपला शेतकऱ्याचा. आल्याच्या नंतर त्याची आरती करते, त्याच्यावर गुलाल टाकते. मग काही विजय घेऊन आता कधी बैल येताना? संस्कृती ती संस्कृती. प्रत्येकाच्या कपाळाला घराचं बांधकाम करताना कुदळा टाकताना आपण सगळ्याला गुलाल लावतो कपाळाला. मग आपण म्हणतो का काय त्याला लावला बांधायच्या आधीच? ती यशाकडे जाणारी परंपरा आहे. तुला कळतंय का बे आपल्या? तू कह्याचा तज्ञ हे कोणाला माहीत, कह्याचा ज्ञानी अभ्यासक आहे. आपल्या आई मावल्या आपलं लेकरू शिकायला चाललं, कुठं ऍडमिशन घेतलं ना त्याची आरती करत्या, त्याला गण लावतात आणि जा म्हणतात बाळा.